निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. गोवा ते नागपूर असा 805 किलोमीटर लांबीचा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग याला कोल्हापूर, सांगली, लातूर इथून प्रचंड विरोध होतोय. त्याचबरोबर सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यातील गावांमध्ये देखील या निर्णयाबद्दल नाराजी दिसून येऊ लागली आहे. अखिल भारतीय किसान सभेच्या गिरीश फोंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आंबोली, गेडे, नेनेवाडी, पारपोली, तांबोळी, असनिये यांसहित अन्य गावांना भेटी दिल्या. यावेळी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांचे पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये महामार्गामध्ये प्रस्तावित जमीनधारक आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी या संपूर्ण प्रक्रियेबद्दल सरकारनं अंधारात ठेवल्याचं सांगितलंय.
गावामध्ये सरपंच आणि काही ग्रामस्थ यांच्याशी आम्ही चर्चा करण्यासाठी आलो होतो. आम्ही कोल्हापूरचे शेतकरी, हा जो शक्तीपीठ महामार्ग गोवा ते नागपूर असा महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे, याच्यामध्ये 12 जिल्ह्यांतून विविध शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. 86,000 कोटींचा प्रकल्प आहे असं ते म्हणतायत. पण या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल की ज्यांची जमीन मालकीची आहे त्या शेतकऱ्यांचं कोणतंही म्हणणं असेल किंवा त्यांच्याबद्दल चर्चा देखील शासनाने केलेली नाही आहे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची की वेगळ्या मार्गाने जनता काहीतरी आंदोलन करत असतं, निवेदन देत असतं की आम्हाला अमुक अमुक गोष्ट पाहिजे. शक्तीपीठ महामार्गाबद्दल जनतेतून साधं एखाद्या नागरिकाचं निवेदनही गेलेलं नाही की आम्हाला अशा पद्धतीचा रस्ता पाहिजे. आणि त्यामुळे प्रश्न असा होतो की शासन हा कोणासाठी रस्ता करू इच्छित आहे, हा प्रश्न प्रत्येक गावकऱ्यांच्या मनात आहे. गेळे गावातल्या ग्रामस्थांच्या मनात ही देखील आहे. आणि त्यामुळे आमचं असं मत आहे की ही जी शेती आहे, अनेक वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये खडकाळ जमीन ही करून काय केलेली आहे, सिंचन त्याच्यामध्ये जलसिंचन आणून पिकाऊ जमीन मशागत करून ती केलेली आहे. अशी पिढ्यानपिढ्या कष्ट ज्याच्यामध्ये आमच्या पिढ्यांचा घाम त्याच्यामध्ये गेलेला आहे, अशी जमीन शासनानं घेता कामा नये. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की सर्व या ठिकाणी खास करून सांगली, कोल्हापूर या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत त्या बागायती जमिनी आहेत. इथून जवळच आपल्याला माहिती आहे की आजऱ्याचे शेतकरी आमच्यासोबत आहेत, गेळे गावचेही इथं पदाधिकारी आहेत. तर इथली जी जमीन आहे याच्या शेजारीच काय आहे, हिरण्यकेशी नदी वाहते, दरी आहे, डोंगर आहेत. तर हा डोंगर पोखरून टनेल त्यांना जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे नकाशा जर बघितलं तर डोंगर पोखरावा लागेल. आणि आपला हा पश्चिम घाट जो आहे, माधव गाडगीळ समितीचा अहवाल जो आहे, हा पश्चिम घाट आहे, हा इको सेन्सिटिव्ह आहे आणि अशा ठिकाणी पर्यावरणाचा नाश होणार आहे. आणि शेतकऱ्यांना तर मोबदल्याबद्दल अजून काहीच ते बोललेले नाही आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.